नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो, आज मी तुमच्याशी बोलायला आलो आहे यशाबद्दल नाही, पैशाबद्दल नाही, तर तुमच्या आयुष्याला जीव नवीन दिशा देण्यासाठी. आज जगात सगळ्यासाठी मोठा आजार होत आहे, माहिती का? निराश, हत हताशपणा आणि स्वतःचा विश्वास हरवणं. जीवन म्हणजे संघर्ष. माझ्या मित्रांनो, जीवन म्हणजे फुलाचा गळीचा नाही. जीवन म्हणजे काट्यामधून चाल चालत फुलापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आहे. आज तुम्ही अडचणीत असाल, अपयश आलं असेल, लोक हस हसत असतील, पण लक्षात ठेवा, अंधार किती गडद असला, सूर्य उगवायचा थांबत नाही. अपयश म्हणजे शेवट नाही. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं, नापास झालं तर संपलास. पण बाळूमामा सांगते, अपयश म्हणजे संपत्ती आहे. कारण जो माणूस कधी पडतच नाही, तो चालायला शिकत नाही. तुम्ही आज हरला असाल, पण तुम्ही थांबा थांबलात तरच तुम्ही पराभूत आहात. स्वतःवर विश्वास ठेवा माझ्या लेकरांनो. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर जग तुम्हाला किंमत देणार नाही. आरशात बघ आणि स्वतःला सांग, मी करू शकतो, मी बदलू बदल घडवू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं नशीब तुमच्या हातात आहे, ते कुणाच्या हातात देऊ नका. वेळेची किंमत ओळखा. वेळ कोणासाठी थांबत नाही. जो वेळेला जो वेळेला ओळखतो तोच जीवनात पुढे जातो. आजचा दिवस वाया गेला तर उद्याचा दिवस यश दूर जातो. दररोज स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी माझ्या स्वप्नासाठी काय केलं? मेहनतीशिवाय यश नाही. माझ्या भावांनो, रातोरात यश मिळालं कोणी पाहिलं का? लोक फक्त यश पाहतात, मागची मेहनत नाही पाहत. तुम्ही शांतपणे मेहनत करा, यश एक दिवस गोंगाट करेल. सकारात्मक विचार ताकद. जसं विचार कराल तसं जीवन घडेल. नकारात्मक विचार म्हणजे स्वतःच्या पायावर कुल्हाडी मारणं. सकारात्मक विचार ठेवा, कारण विचारापासून कृती जन्माला येते. स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसला तर तुमचं आयुष्य दुसरे जगतील. लक्षात ठेवा, मेंढरं नेहमी कळपात चालतात, वाघ एकटा चालतो.
कृतज्ञ आणि नम्रता. यश मिळाल्यावर गर्व करू नका, अपयश आले तर खचू नका. आई वडील, गुरु आणि परमेश्वर याबद्दल नम्र मनापासून खरा मोठा असतो. मित्रांनो, आज या को माझ्या लेकरांनो, आज या कोणी तुमच्या विश्वास ठेवत असेल तर एक माणूस तर आहे, जो म्हणजे तुम्ही स्वतः. हार मानू नका, थांबू नका, डगमगू नका. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, यश तुमचंच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तसेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा.